नमस्कार ताईंनो आणि दादांनो, तुम्ही कसे आहात? तुमचं या छोट्याशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हे बघा, ह्या राण्या या माळाने खाते त्या आणि इथं तळ्यात येऊन पाणी पितेत. बघा, आपण जेवाय बसलो तर पाणी दे, ह्याच्याशिवाय आपलं दुसरं वाक्य काय नसतं आहे का नाही? घागरीजवळ पाणी पिऊन कशा गोळ्या मेळ्या आणि खाते त्या एका ठिकाणी येऊन. लय भारी असतं यांचं. जनावरांच्या जन्माला जावावं बाबांनो. शेतकरी व्हायला सुद्धा नशीब लागतंय. आणि हो का, अशा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्यायला डोळ्यांनी सुद्धा आनंद घेतला पाहिजे, माहिती आहे का? नुसतं मनाने आनंद घेऊन काही फायदा नाही आहे. हे बघा कसलं भारी लोकेशन आहे, लय भारी आहे. भरपूर ऊन पडलंय ना, सारखं खातेत पाणी पितेत, खातेत पाणी पितेत. आणि तिथं झाड आहेत ना, त्याच्या सावलीला गार पाणी येतंय, तिथं जाऊन आराम करतेत. हो का, पाणी प्यायचं चालूच आहे यांचं, खायचं पाणी प्यायचं, खायचं पाणी प्यायचं, लय भारी असतं यांचं जीवन. म्हणून तर म्हणते मला तर पुढच्या ज्या कोण म्हणतंय माणसानेच पोहायला पाहिजे, आमच्या गायासुद्धा पोहतात. कसं आहे, नाद करते काय, कशी पोहते? ए नादच नाही करायचा, पुढं जातच नाही. तिचा तर लयच नाद खोळा. तेवढ्या मध्ये डबर आहे, त्या डबर. शेतकरी होणं पण सोपं नाही बघा. गायांच्या मागं हिंडताना तुम्हाला वाटतंय बांधा बांधानी हिंडते, बांधा बांधानी नाही. बघा एवढं घुसतंय, एवढ्यातून असं जायला लागतंय. ह्या गाया पळाल्या तर ऐकणार नाही आपल्याला, त्यामुळं असं जायला लागतंय असं. आणि इकडं शेजारी ट्रॅक्टर चालू आहे बघा. ट्रॅक्टरवाले गाणे लय मस्त लावतात बघा, <laughs> लयच भारी. कसले भारी गाणे लावलेत, ऐका तुम्ही पण गाण्याचा आनंद घ्या. माणसाला ज्ञान नाही एवढं ज्ञान आहे त्यांना बरोबर. आता साडे अकरा वाजलेत बघा, सकाळी आठ वाजता सोडतोय रोज. यांना बरोबर, माणसाला एवढं हे नसतंय, ज्ञान नसतंय, ह्यांना कसं ज्ञान आहे बघा. आता ऊन लागायला लागले, साडे अकरा वाजले ते आता घरी जायचं टाइम. माणूस चुकल पण प्राणी कधीच चुकत नसतोय बघा. ह्यांना सांगायची सुद्धा गरज नाही वाट कुठं आहे काय आहे. रोजची वाईट माहीत झाली, कशी जाते पटपट पटपट. गाया बांधून झाल्या, आम्ही आलोय आता शेतात. दाजी लागले तुमचे पेरायला, काहीतरी मिस्टेक झाले, दाजी लागले चेक करायला, बघू शकता तुम्ही.